Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
मुलगा न झाल्याचा राग आणि संशयाच्या छळाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या, पतीसह चौघांवर गुन्हा दाखल. माळशिरस, जिल्हा सोलापूर. मुलगा न झाल्याचा राग आणि चारित्र्याच्या संशयावरून सासरच्या छळाला कंटाळून तेवीस वर्षे विवाहितेने गळफास घेऊन आत्महत्या केली. स्वाती अमोल ऐवळे, राहणार कोरोची असे मृत विवाहितेचे नाव आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पती अमोल ऐवळे, सासरा हनुमंत ऐवळे, सासू सुरेखा ऐवळे आणि दीर राजू ऐवळे यांच्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्वाती हिच्या माहेरच्या व्यक्तीने दिलेल्या तक्रारीनुसार स्वातीच्या सासरच्यांना मुलगा हवा होता, परंतु दुसरीही मुलगी झाल्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू झाला. तिला घरातील सर्व कामे करायला लावून उशीर झाला तरी शिवीगाळ केली जात होती. तिच्यावर माहेरच्या लोकांशी संपर्क ठेवण्यास बंदी घालण्यात आली होती आणि तिला वारंवार चारित्र्यावरून मारहाण केली जात होती. या सततच्या छळाला कंटाळून स्वातीने शुक्रवारी दुपारी लोखंडी अँगलला दोरी बांधून आत्महत्या केली. या प्रकरणी स्वातीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून पतीसह सासरच्या इतर तिघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.